नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले M P S C P Y Q base one mark fix सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाही का आयोगाचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्याच्यावर आयोग रिपिटेटिव्हली क्वेश्चन विचारताना दिसते, तो घेऊया आणि तुमचा एक मार्क फिक्स करूया. आजचा जो टॉपिक आहे दारिद्र्य, ज्याला आपण पॉवर्टी असे म्हणतो. दारिद्र्य, आज आपण दारिद्र्याची संकल्पना, त्याच्यानंतर रंगराजन समिती, तेंडुलकर समिती, त्यानंतर अलग समिती, लकडावाला समिती, जे अनेक समिती आहेत त्यांच्यावर आपण एक तुलनात्मकसुद्धा अभ्यास करू, जेणेकरून तुम्हाला नाही का येणाऱ्या पंचवीससाठी हेल्पफुल ठरेल हा व्हिडिओ आणि तुमचा एक मार्क नक्कीच फिक्स होईल आजच्या व्हिडिओमधून. तर चला तर आपण आज पाहूया, दारिद्र्याच्या दोन संकल्पना असतात, एक आहे निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य. निरपेक्ष दारिद्र्याला आपण इंग्लिशमध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टी असे म्हणतो आणि सापेक्ष दारिद्र्याला आपण रिलेटिव्ह पॉवर्टी असे म्हणतो. आणि भारतात निरपेक्ष दारिद्र्य जे आहे ते कॅलरी या निकषात मोजले जाते, ते समोर समजणार तुम्हाला. याची सध्या आपण व्याख्या पाहूया. निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे काय, ज्यामध्ये किमान जीवन जीवनावश्यक गरजा नाही का पूर्ण होत नाही त्यांना आपण निरपेक्ष दारिद्र्य असे म्हणतो. किमान जीवनावश्यक गरजा म्हणजे काय, जसं की बा आपण अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य या किमान जीवनावश्यक गरजा आहे, या जर कमी होत नसन तर त्याला आपण काय म्हणतो, निरपेक्ष दारिद्र्य. तर आणि सापेक्ष दारिद्र्य म्हणजे काय, ज्यामध्ये नाही का उत्पन्नाची तुलना केली जाते, जसे की बा श्रीमंत गरीब याचं उत्पन्न किती आहे या दोघांचं कंपॅरिझन केलं जाते आणि एक सरासरी काढली जाते. या सरासरीपेक्षा जर म्हणजे उत्पन्न कमी असलं त्याला आपण सापेक्ष दारिद्र्य असे म्हणतो. फक्त लक्षात काय ठेवायचं, यामध्ये उत्पन्नाची तुलना केली जाते किंवा उत्पन्नाच्या विषमतेवर आधारित असते. म्हणजे इथं तुलना हा शब्द येईल आणि उत्पन्न हा शब्द येईल, हे कीवर्ड लक्षात ठेवा. आणि इथं काय कीवर्ड आहे, किमान जीवनावश्यक गरजा. हे जर भेटलं दोन, हे मारायचं, ते प्रश्नामध्ये क्लिअर होईल. यामध्ये श्रीमंत आणि गरीब याची तुलना केली जाते, एवढंच लक्षात ठेवा. निरपेक्ष दारिद्र्य असते ना, याचं निर्मूलन शक्य असते, कारण की सरकार ज्या काही योजना राबवते त्यानुसार ते आपल्याला कमी करता येते. परंतु हे बघा, निर्मूलन शक्य याच्यावर प्रश्न आलेला आहे आणि निर्मूलन शक्य नाही, कारण की आता तुम्हाला माहीत आहे उत्पन्न किती कमावा तुम्ही तरी तो आपलं काही समाधान होते का, तसंच आहे. म्हणजे आज आपण दहा हजार कमावले, उद्या कोणतरी गरीब जे असते ते पाच हजार कमावणार, याची कंपॅरिझन होतच असते, श्रीमंत कोण गरीब कोण, हे जे हे नाही का संकल्पना नष्ट होणारीच नाही आहे. त्यामुळे हे सर्वच देशात आढळते, हे लक्षात ठेवा. फक्त आपण मुद्देच पाहू. निर्मूलन शक्य आहे, याचं निर्मूलन शक्य नाही, हे पाठ करा. भारतात नाही का निरपेक्ष दारिद्र्य ही संकल्पना वापरली जाते, हे लक्षात ठेवा, कारण की भारत हा विकसनशील देश आहे. विकस मॅक्झिमम विकसनशील देशातच निरपेक्ष ही संकल्पना वापरली जाते. तर सापेक्ष दारिद्र्य ही संकल्पना नाही का सर्व दे, विकसित देशात वापरली जाते, जसे जसे की अमेरिका, जसे मोठमोठे आहे विकसित देश त्याच्यामध्ये. आणि भाई आणि बा निरपेक्ष दारिद्र्य संकल्पना भारतात आहे, परंतु सापेक्ष दारिद्र्य संकल्पना सर्वच देशात आढळते. असा जर प्रश्न आला की सापेक्ष दारिद्र्य संकल्पना सर्वच देशात आढळते, हो, कारण श्रीमंत गरीब सर्वीकडे असतात, त्यामुळे हे विधान बरोबर राहील. त्यानंतर आपण जर पाहिलं निरपेक्ष दारिद्र्याचं मा मापन किंवा वापर कधी सुरू झाला भारतात? एकोणीसशे त्र्याहत्तरला. मग हे निरपेक्ष दारिद्र्य ठरते कसं, मोजते कसं, तर त्यासाठी आपण कॅलरी निकष वापरलेला आहे भारतात. तर त्यामुळे ग्रामीण भागात जर चोवीसशे कॅलरी आहे आणि शहरी भागात एकवीसशे कॅलरी आहे, या कॅलरीपेक्षा जर आपण जर कमी उत कमी कॅलरी घेतल्या तर याला आपण काय म्हणतो, निरपेक्ष दारिद्र्य असे म्हणतो. म्हणून आपण इथं कॅलरीवर भर देतो. हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न आलेला आहे की ग्रामीण भागात किती कॅलरी आहे आणि शहरी भागात, हे एवढंच लक्षात ठेवा. त्यानंतर नाही का आपण याच्यावरचे प्रश्नसुद्धा घेऊ आणि समोरचे जे काही आपण I am P point घेतले आहे ते सुद्धा पाहू. चला आपण नाही का आता I am P काही पॉईंट पाहू दारिद्र्याचे, जे परीक्षेत विचारले जाते. तर जनदारिद्र्य ही संकल्पना नाही का का कशाला म्हणतात, यामध्ये नाही का समाजाचा नाही का एक मोठा गट नाही का दारिद्र्य रेषेखाली असतो, त्याला आपण काय म्हणतो जन. जनाचाच अर्थ काय, समाज, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सांस्कृतिक दारिद्र्य ही संकल्पना नाही का आली नाही परंतु येऊ शकते. ही संकल्पना कोणी मांडली होती, ऑर्थर लेविस यांनी मांडली होती. आणि ऑर्थर लेविसने नाही का डेव्हलपमेंट इकॉनॉमिक ही सुद्धा संकल्पना वापरली होती. लक्षात ठेवा, डेव्हलपमेंट economics हा, कारण की याच्यावर प्रश्न मेन्सले राज्यसेवा, डेव्हलपमेंट इकॉनॉमी संकल्पना आणि सांस्कृतिक दारिद्र्य संकल्पना. सांस्कृतिक दारिद्र्य म्हणजे काय, यामध्ये लोकांच्या सांस्कृतिक प्रथा आणि परंपरा यावर परिणाम होते म्हणून त्याला आपण सांस्कृतिक म्हणतो. पण ही संकल्पना ऑर्थर लेविस हे लक्षात ठेवा. दारिद्र्याचे दुष्टचक्र ही संकल्पना कोण वापरली तर रॅग्नर नर्क्से यांनी. यावर प्रश्न आलेला आहे दोन वेळा आर एफ ओला, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. दारिद्र्याचे दुष्टचक्र म्हणजे काय, यामध्ये नाही का अशी काही स्थिती असते दारिद्र्याची की ज्यावर नाही का सरकार किंवा कोणी बाह्य हस्तक्षेप केला नाही तर ती तशीच राहते म्हणते, म्हणजे दारिद्र्य दारिद्र्यच राहणार जर बाह्य हस्तक्षेप नसला तर. एवढीच व्याख्या आहे त्याची, एवढं लक्षात ठेवा. एक नवीन संकल्पना आहे दारिद्र्याची सातत्यता, यामध्ये याला आपण पर्सिस्टन्स ऑफ पॉवर्टी असे म्हणतो. ही संकल्पना चार्ल्स कारेलियस यांनी मांडली, हे आलेली नाही आहे, हे लक्षात ठेवजा. फक्त व्याख्या गिख्या लक्षात नका ठेवू, फक्त चार्ल्स कारेलियस व्याख्या जर सांगितली तर यामध्ये काय असेल, दारिद्र्य सातत्यता म्हणजे काय, चालू वर्षात मागील तीन वर्षातील दोन वर्षाचा आधार घेतला जाते आणि जर ते त्यापेक्षा तिथं जर ते म्हणजे दारिद्र्य आढळले ते आले त्या परिवारामध्ये तर त्याला आपण दारिद्र्य सातत्यता असे म्हणतो. म्हणजे चालू वर्ष आणि मागील तीन वर्षातील दोन वर्षात जर ते दारिद्र्य जसं जग तसं आढळलं असेल तर त्याला आपण दारिद्र्याची सातत्य असे म्हणतो. आणि एक उत्पन्न दारिद्र्य आहे, यामध्ये किमान जीवनावश्यक जर गरजा प्राप्त करण्यास जर आपण असमर्थ राहिलो तर त्याला आपण काय म्हणतो, उत्पन्न दारिद्र्य. हे इतक्या संकल्पना लक्षात ठेवा. आता आपण नाही का थोडक्यात आणखी माहिती पाहूया. एम पी पॉईंट, दारिद्र्याचे निकष काय आहे मग, मासिक प्रतिव्यक्ती खर्च, हे याच्यावर प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. मासिक प्रतिव्यक्ती खर्च घेतला जातो. आता आपल्याला बघा आता धान्य भेटते कंट्रोलमध्ये, जसं की प्रति व्यक्ती महिन्याला भेटते ना, त्याला म्हणतो मासिक. प्रति व्यक्ती तर आपण हा, आणि खर्च म्हणजे कॅलरी, म्हणजे आपल्याला काहीतरी पाच किलो धान्य दिले जाते प्रति व्यक्ती, हे लक्षात ठेवा. अंत्योदयाला तीस किलो आहे. नोडल एजन्सी कोण आहे याची, म्हणजे दा दारिद्र्य मोजण्यासाठी जी नोडल एजन्सी आहे त्याला नियोजन आयोग आहे, लक्षात ठेवा. दारिद्र्य निर्मूलनासाठी जे त्रिआयामी दृष्टिकोन होता ते, ते कोणता आहे, यावर राज्यसेवा मेन्सला प्रश्न आहे, लक्षात ठेवा की यामध्ये किमान मूलभूत सुविधाची तरतूद म्हणजे दारिद्र्य जर निर्मूलन करायचं आणि सरकारले या तीन दृष्टिकोन मांडण्यात आले होते. हे पी आय क्यू आहे. किमान मूलभूत सुविधाची तरतूद, त्यानंतर दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम, ज्याला आपण आता म्हणत नाही का मनरेगा योजना, सुवर्ण जयंती ग्रामीण सौर योजना ना, हे योजनाद्वारे आपण हे दारिद्र्य कमी करू शकतो. त्यानंतर वृद्धिदारी दृष्टिकोन, या तीन संकल्पना लक्षात ठेवा. त्यामुळे हे त्रिआयामी दृष्टिकोन आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. तर आपण नाही का आता यावरील नाही का प्रश्न घेऊ. नियोजन आयोगाच्या अहवालानुसार कितीपेक्षा कमी उष्मांक मिळणाऱ्या ग्रामीण भागातील व्यक्ती दारिद्र्य रेषेखाली असतात, असा प्रश्न आहे. आपल्याला विचारलेला की किती, तर आपण किती म्हटलं होतं चोवीसशे कॅलरी आणि एकवीसशे काय ग्रामीण भागातली, हे लक्षात ठेवा. हे आहे प्रश्न एस टी एम एन दोन हजार अकराचा. त्याच्यानंतरचा क्वेश्चन पाहूया आपण. एस टी एम एन दोन अकरा आलेला आहे. भारतात दारिद्र्यविषयक कोणती संकल्पना विचारलीच घेतली जाते, तर कोणती घेतली जाते, तर निरपेक्ष दारिद्र्य, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा क्वेश्चन, नियोजन आयोगाच्या मते ग्रामीण व्यक् ग्रामीण भागातील व्यक्ती एवढे उष्मांक मिळू शकत नसेल तर व्यक्ती दारिद्र्याच्या रेषेच्या खाली असं मानता येईल. हेच प्रश्न आहे चोवीसशे calorie S T M N दोन हजार चौदाचा. त्याच्यानंतरचा क्वेश्चन लक्षात घ्या. दारि त्याच्यानंतरचा क्वेश्चन्स, भारत सरकारने दारिद्र्य निर्मूलनासाठी स्वीकारलेल्या त्रिआयामी दृष्टिकोनात कोण कोणाचा समावेश होत नाही म्हणे, तर आपण लक्षात घ्या त्रिआयामी दृष्टिकोन तिन्ही वर्षे बरोबर आहे, चौथं सेंटेन्स चूक आहे. लॉजिकने सुद्धा येत होतं, कारण की किमान मूलभूत सुविधाची तरतूद तर आहेच आपल्या व्याख्येत. दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रम आपण काय यो-, योजना वापरत असतो. त्यानंतर वृद्धिदारी दृष्टिकोन असला पाहिजे. गरिबी अनुदान दृष्टिकोन आहे का, अनुदान द्यायचं खूप असं काही नसते ते, क-, काही ठराविक याच्यातच आपण अनुदान भेटते असं, त्यामुळे हे आपण लॉजिकलीसुद्धा सोडवत होतो. हे आलता स राज्यसेवा मे दोन अठराला. त्यानं त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा, हेच प्रश्न स्क्रीनवर राज्यसेवा दोन अठराचा आहे, तुम्ही पाहून घ्या. हे चोवीसशे कॅलरी आलेलं आहे. दारिद्र्याची खालीलपैकी कोणती संज्ञा अशा परिस्थितीचे वर्णन करते की ज्यामध्ये मूलभूत गरजाही भागवल्या जात नाही? आपल्याला हे निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य प्रश्न आहे. कधी वनसेवा मुख्य दोन हजार एकोणीसचा. इथं काय म्हणतं आपल्याला मूलभूत गरजा, किमान जीवनावश्यक गरजा म्हणजे निरपेक्ष दारिद्र्याचं पहिलं उत्तर राहील. संपूर्ण दारिद्र्य म्हणते, पण इंग्लिशमध्ये वाचायचं, याला म्हणते आपण ॲब्सोल्यूट पॉवर्टी. आणि सापेक्ष दारिद्र्य उत्पन्नाच्या तुलनेवर राहते. हे वाक्य लक्षात ठेवा. किमान जीवनावश्यक गरजा आल्या तर निरपेक्ष मारायचं, आणि तुलना आली उत्पन्नाची तर सापेक्ष मारायचं. आणखी काही क्वेश्चन्स आहे बघा. दोन हजार अठराला आलता पूर्वपरीक्षेला, किमान जीवनावश्यक गरजाची पूर्तता करण्यासाठी आवश्यक किमान उत्पन्नाचा अभाव याचा संबंध कोणत्या याच्यात? किमान जीवनावश्यक गरज काय म्हटलं आपण? निरपेक्ष दारिद्र्य. त्याच्यानंतरचा क्वेश्चन लक्षात घ्या. इथं प्रश्न विचारला होता आपला दोन हजार एकोणीसला राज्यसेवेला प्री पी डी ओच्या समितीने दारिद्र्य रेषेच्या मापनासाठी कोणती निकष घेतली आहे? तर ब-, बघा आपण कोणता निकष घेतला होता, दारिद्र्य मासिक प्रतिव्यक्ती खर्च. तर ब-, बघा सेंटेन्स दोन नंबर वाचा, प्रतिव्यक्ती प्रति महिना, महिना म्हणजे मासिक, आणि उपभोग खर्च लक्षात द्या, खर्च बरोबर आहे, तर लक्षात द्या. अ, याच्यावर सॉल्व होत होता. आपल्याला जरी दाय पी डी ओच्या समिती माहीत नसती तरी उत्तर निघलं असतं. आपण मी-, उत्पन्नाचा विचार करतो का? नाही, उपभोग खर्च इथं, इथं एक ॲड करता उपभोग खर्च म्हणून, हा ते उपभोग खर्चच असते, कारण की उपभोगावरच खर्च करतो आपण. त्याच्यानंतर बघा, भारत सरकारची खालीलपैकी कोणती नोडल एजन्सी आहे जे दारिद्र्याचे मोजमापासाठी काम करते? तर काय नोडल एजन्सी कोणती आहे आपली? नियोजन आयोग. याचं उत्तर राहील एक नंबर. त्याच्यानंतरचं बघा, आपल्याला इथं, अ, पर्यायसुद्धा कसा होता बघा, एकदा मी सांगतो काही. अ, इथं समिती विचार, आपल्याला एजन्सी विचारली, गाडगीळ समिती, कोठारी आयोग, राष्ट्रीय नमुना पाहणी, हे आपल्याला दोनपैकी मारा अपेक्षित होतं, एक आणि दोनमध्ये. हे समिती आपल्याला पर्यायमध्ये एजन्सी विचारत आहे. त्यानंतरचा बघा, अ, ग्रुप सी दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे, निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन करणे शक्य असते, असते का? हो, विधान बरोबर आहे. त्यानंतर सापेक्ष दारिद्र्य हे जास्त उत्पन्न गटाबरोबर कमी उत्पन्न गटाच्या तुलनेवर आधारित आहे. तुलना आहे ना शब्द, उत्पन्नावर आहे, उत्पन्नसुद्धा आहे, हे सुद्धा बरोबर आहे, कारण की उत्पन्नाच्या असं, अ, आधारावरच असते. तिसरा सेंटेन्स बघा, दारिद्र्य पर्यावरणाच्या अवनीसाठी जबाबदार नाही. दारिद्र्य तर आहेच पर्यावरण अवनती, त्यामुळे हे विधान चूक आहे. त्याचं उत्तर अ ब राहील. हे आलता एकवीसला. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा, पुन्हा रिपीट आहे ग्रुप सी दोन हजार बावीसचा, हेच विचारलं, कॅलरी ग्रामीण भागातील, अ, भारतीय माणसाला दररोज चार किती उष्मांकाची गरज असते? तर किती राहील? चोवीसशे. तर लक्षात ठेवा. एक प्रश्न आणखी आ-, आलेला आहे, अ, तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसचा आता झालेला लेटेस्ट. सापेक्ष दारिद्र्य पुढील घटकावर अवलंबून असते म्हणते, तर तुम्ही लक्षात घ्या. सापेक्ष दारिद्र्य पर्याय बघा, मानवी शरीरात दररोज उत्पा उष्मांकाची गरज आहे, मूलभूत गरजा भागवण्यासाठी उत्पन्नाची गरज आहे. तिसरा बघा, दोन उत्पन्न गटाची तुलना करून उत्पन्नाची काय तुलना, त्याला आपण काय म्हणतो? सापेक्ष दारिद्र्य. म्हणजे याचं उत्तर काय येईल? फक्त सी. आणि चौथा पर्याय बघा, आवश्यक गरजा भागवता न येण्यासारखी परिस्थिती म्हणजे काय? निरपेक्ष दारिद्र्य. आवश्यक गरजा, किमान जीवनावश्यक गरजा हा पर्यायच राहील. तर लक्षात ठेवायचं हे दोघात डिफरंट. अशा पद्धतीने इतके या माहितीवर आपण नाही का प्रश्न पाहिले आहे. आता आपण थोडक्यात दुसरे संकल्पना ज्याच्यावर प्रश्न आलेले आहे ते पाहूया. चला तर आपण नाही का काही I am P पॉईंटवर प्रश्न आले ते दोन प्रश्न पाहूया. वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सतराला आला होता. दारिद्र्याची दुष्टचक्र ही संकल्पना कोणी मांडली? तर रॅग्नर नक्से यांनी मांडली. लक्षात ठेवा, याच्यावर दोन वेळा प्रश्न ऐकवला, मी एकच घेतला. त्याच्यानंतरचा एक क्वेश्चन आणखी बघा की उत्पन्न दारिद्र्याची व्याख्या विचारली आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेराला. उत्पन्न दारिद्र्य म्हणजे काय? किमान जीवनमान प्राप्त करण्यामध्ये असमर्थ असणे. आपण या व्हिडिओमध्ये नाही का दारिद्र्याच्या संकल्पना पाहिली आहे आणि त्यांचे कंपॅरिझन केलेले आहे आणि काही I am P point सुद्धा केले आहे, पी I Q आणि प्रश्न सुद्धा घेतलेले आहे. जर जर तुम्हाला नाही का या पुढील पुढील व्हिडिओमध्ये नाही का आपण रंगराजन समिती, तेंडुलकर समिती, लकडावाला समिती, अलग समिती अशा बऱ्याच दारिद्र्यासंबंधी जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहे ते घेणार आहोत. जे आणि जर तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल माझावाला तर नक्कीच नाही का लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.